कॅन्डल मोर्चा वगैरे मला आवडत नाही पण तरी सुद्धा आम्ही संविधानिकरित्या या ठिकाणी निपक्षपणे या ठिकाणी त्या ताईंना श्रद्धांजली व्हायला आलो प्रत्येकांचे मत व्यक्त करण्यासाठी आलो या ठिकाणी दिवशी म्हणजे ज्या बहिणीची तो आकृतीने वाढ बघत होता त्या भावाला आज त्या बहिणीची डेडभोडी बघावा लागली कितीतरी दिवस झाला आज फक्त एक संपदा नाही गेलेली आहे लहान बालिका गेलेल्या आहेत कितीतरी तरुणी गेलेल्या आहेत कितीतरी तरुणींचं अपहरण झालेलं आहे मग अशा वेळी गृहमंत्री कुठे लाडकी बहीण कशासाठी चालू ठेवलेली आहे तुम्ही त्यापेक्षा तुम्ही लाडकी माझी सुरक्षा बहीण योजना हो। तरी चालू करा जेणेकरून पावला पावलावर महिलांचं बालिकांचं संरक्षण होईल आज आजच्या ठिकाणी भक्तीचं जिथं लोक पूजा पाठ करायला जातात त्या मंदिरामध्ये छोटे छोटे बालिका जरा फाइल ओपन करा था। आता आता तरी सरकारने जागा व्हायला पाहिजे जनतेने जागा व्हायला पाहिजे त्या राजकीय नेत्यांनी त्यांच्या पक्ष बाजूला ठेवून त्यांच्या पक्षाची पक्षा चाटोगिरी करायची सोडून समाजासाठी आज रस्त्यावर उतरून रस्त्यावर बोलायला पाहिजे जेने करून ज्या माझ्या बहिणी ज्या माझ्या बहिणी आज अनेक मध्ये पीडित आहेत ज्या घरात पण सुरक्षित नाहीये कॉलेज मध्ये सुरक्षित नाहीये बाथरूम मध्ये सुरक्षित नाहीये तो त्या ठिकाणी त्यांचा विनयभंग केला जातो मनी विनयभंग हा हापा ती कितीतरी दिवस तिचा अत्याचार सहन करत होती शेवटी ती डेड झाली आता याची एक सलग चौकशी व्हावी त्याच्यानंतर गृहमंत्र्यांनी एकतर राजीनामा द्यावा नाहीतर एस आय टी स्थापन करून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी ज्याच्यामध्ये सर्व महिला अधिकारी आणि तत्पर आणि त्यातही लाच न घेणाऱ्या महिला अधिकाऱ्यांची स्थापना करावी एवढी मी विनंती करते